नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ही जी माहिती आहे ही अजून सरक म्हणजे सरकारची माहिती नाही आहे अधिकृत, ही फक्त सूत्रांनी सांगितलेली माहिती आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं समजू नका की ही माहिती सरकारने सांगितलेली आहे, सरकारची अधिकृत माहिती ही नाही आहे. ही जी माहिती आहे ती सूत्रांनी सांगितलेली माहिती आहे, म्हणजे हे खरं असेनच असं नाही आहे. ठीक आहे, परंतु याला तुम्ही दुर्लक्ष पण करू नका, कारण तुमच्या महत्त्वाचं मी बोलणार आहे, तुमच्या कामाचं मी या ठिकाणी बोलणार आहे. आणि सर्वप्रथम आता हा व्हिडिओ जाऊ द्या, मी सरकारच्या अशा कुठलीही योजना नाही ते मी सांगायची सोडली नाही, मी सरकारच्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही सर्वसामान्य माणूस असाल, तुम्ही दारिद्र्यग्रस्त माणूस असाल, तुम्ही बेरोजगार असाल, तर तुम्ही निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, सरकारी अनुदानांची माहिती सांगितली जाते, सरकारी नियमांची माहिती सांगितली जाते. तर माझी तर हेच इच्छा आहे की तुम्ही सरकारचं अनुदान घ्या आणि सरकारच्या योजनाचा लाभ घ्या घरी बसल्या बसल्या. तुम्हाला संपूर्ण ज्ञान मी प्रोव्हाइड करतो, संपूर्ण नॉलेज मी प्रोव्हाइड करतो. तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जायची काही गरज नाही, घरी बसल्या बसल्या संपूर्ण माहिती माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. ठीक आहे, तुम्हाला फक्त मग चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एक लाईक करायचं आहे आणि घंटी ऑन करायची आहे. ठीक आहे, बाकी काही मदत करायची, काही पैसे वगैरे मला काही द्यायचे नाही आहे, फक्त एकच मदत करा, तुमच्या व्हॉट्सअपवर कोणी गरजू व्यक्ती असेल त्या गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो सुद्धा या सरकारी योजनांच्या महासागरामध्ये माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल, लाईक करा. तर बघा, आता या ठिकाणी तुम्हाला जे रेशन कार्ड मिळ मिळत आहे मित्रांनो, रेशन राशन, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ, गहू, हरभरा यांसारखे नवीन नवीन या ठिकाणी जे पदार्थ आहे हे या ठिकाणी तुम्हाला जे वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे भावांनो. त्याचबरोबर हजार रुपयेसुद्धा तुम्हाला एक मदत म्हणून त्या ठिकाणी भेटणार आहे आणि सूत्रांकडून माहिती आहे. परंतु मित्रांनो परंतु मित्रांनो आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो की मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे, परंतु काही जणांनी ऐकलं नसेल तर मी त्या परत एक वेळा सांगतो. जी डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट ही पद्धत आलेली आहे, डी बी टी, म्हणजे पी एम किसानचे पैसे जसे ऑनलाईन भेटतात तुमच्या खात्यात, जसे नमो शेतकरीचे पैसे ऑनलाईन भेटतात तुमच्या खात्यात, ठीक आहे, जसे विविध सरकार तुमच्या खात्यात पैसे टाकते, लाडक्या बहिणीचे पैसे पण तुमच्या खात्यात येतात. तर बा असा विचार सुरू आहे शासनाचा की जर का बा सर तुमच्या खात्यामध्ये राशनचे पैसे टाकून दिले तर, ठीक आहे, म्हणून राशनसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन राशनचे पैसे भेटू शकतात. ठीक आहे, परंतु भावांनो आता हे सगळं कोणाला भेटणार आहे माहीत आहे? ज्यांनी के वाय सी केली आहे त्यांनाच भेटणार आहे. के वाय सी म्हणजे customer known your service, customer know your service म्हणजेच अधिकृत उमेदवार या ठिकाणी ओळखा ओळखासाठीच हे करतात मित्रांनो. तुम्ही खरंच गरजू आहे की नाही त्यासाठी, ठीक आहे, म्हणून के वाय सी करून घ्या. जे पात्र आहे त्यांना तेच या ठिकाणी के वाय सीत पात्र होतील. ठीक आहे, म्हणून के वाय सी करून घ्या, तरच लाभ भेटेल, अन्यथा तुम्हाला कुठल्या क्षणी अडचण या ठिकाणी येऊ शकते, हेच म्हणेन मी. ठीक आहे, तर तुम्ही के वाय सी करून घ्या भावांनो. आणि हे जे हे सगळं जे गोष्टी आहेत हे फक्त के वाय सीवाल्यासाठीच फायद्याचे आहेत. के वाय सी केली नसेल तर तुम्हाला तिकडे भेटणार नाही. आता के वाय सी कशी करायची ते बी सांगतो. बा ई के वाय सीचा फुल फॉर्म काय आहे? Electronic know your service, electronic know your service. ठीक आहे, हे याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पात्र आहे की नाही पडताळतात ते, फक्त दुसरं काहीच नाही आहे. तर ते करून टाका तुम्ही ई के वाय सी. ग्राहक सेवा केंद्रात जा, म्हणा की आम्हाला के वाय सी करायची आहे राशनची, अशा प्रकारे करून टाका, काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, तर करा भावांनो, खूप कामाचं आहे. आणि हे बघा, माझं चॅनल ओपन करा, इतर व्हिडिओ बघा, माझे शॉर्ट्स बघा. आता मी लाईनचं बिल कमी कसं येईल त्याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि अशा काही गोष्टी आहेत की महिलांना ते आहेत समान अधिकार. आपण म्हणतो महिलांना वडिलांच्या इस्टेटमध्ये प्रॉपर्टीचा हक्क मिळतो, परंतु तसं काही नाही मित्रांनो. अशा काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी फक्त पुरुषांनाच हक्क मिळतो, महिलांना हक्क मिळत नाही. त्या गोष्टी माहीत नाही आहे म्हणून मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे महिलांना वडिलांच्या प्रॉपर्टी हक्क मिळायची गोष्ट खरी आहे, परंतु अशा पण काही केसेस आहे आणि काही पॉईंट आहे की त्याच्यामध्ये त्यांना हक्क मिळत नाही, फक्त मुलालाच मिळतो. तर ते मला नाही वाटत कोणी सांगितलं असेल आतापर्यंत, पण मी ते रिसर्च करून तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही ते बघा. ठीक आहे, चॅनल ओपन करून. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन सरकारी अनुदानासह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा, घंटी ऑन करा, लाईक करा आणि व्हॉट्सअपवर तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. आपला दिन शुभ जाहो.